Dharni तालुक्यातील क्षत्रिय कलचुरी कलाल समाज महिला मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री बालाजी मंगलम धारणी येथे भव्य हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे यावर्षी हळदी कुंकू कार्यक्रमाचे औचित्य साधून कलाल समाजाच्या नवनिर्वाचित महिला सरपंच, उपसरपंच, सदस्यांचा सत्कार सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी बालाजी मंगलम येथे घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून धारणी कलाल समाज अध्यक्ष सुनील चौथमल, रमेश मालवीय, अनिल मालवीय, शैलेश चौकसे, राजू मालवीय यांच्यासह धारणी तालुक्यातील नवनिर्वाचित सरपंच रामप्यारी मालवीय, उपसरपंच सावित्री जायस्वाल, सदस्य शोभा मालवीय, मीरा जयस्वाल, सरस्वती मालवीय हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कलाल समाजाचे आराध्य दैवत सहस्त्रार्जुन भगवान व सरस्वती मातेचे पूजन करून करण्यात आली. तदनंतर नवनिर्वाचित महिला सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा पुष्पगुच्छ सोबतच भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला कलाल समाज महिला मंडळ धारणीकडून आलेल्या सर्व महिलांना हळदी कुंकवाचे वाण देऊन उखाणे घेत विविध स्पर्धांचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते, ज्यामध्ये संगीत खुर्ची स्पर्धेत महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमामध्ये आकर्षक बोलकी रांगोळी, डेकोरेशन, रोषणाई हे लक्ष वेधून घेत होते. या कार्यक्रमाला तालुक्यातील कुसुमकोट, धुळघाट, भोकरबर्डी, टिटंबा, दिया, तलाई, राणी तंबोली, खारी, धोदरा, हरदोली, सिरपूर, धारणमहू, कळमखार, खापरखेडा, मांडू, मोगरदा, मांडवा इत्यादी गावातील कलाल समाजाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता धारणी तालुका कलाल समाज महिला मंडळाने अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाकरिता जीतू मालवीय यांनी श्री बालाजी मंगलम लॉन निशुल्क उपलब्ध करून दिल्याबद्दल कलाल समाजाकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह Jugalkishor Jaiswal, Vidarbha news, Dharni.
My name is Vandana Rajiv Jaiswal from Khaparkheda. ना- नाव घ्या नाव, त्यात काय विशेष? राजेश माझे मिस्टर, तुम्ही त्यांची मिसेस. महादेवाच्या पिंडीवर अ, बेलाचे पान, राजूचे नाव घेते, तुमचं मान राखू.
मोनाली योगेश सेवाल. नाजूक अनारसे साजूक तलावे, साजूक तुपात तलावे. योगेश रावा योगेश राव रावासारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
भागवत में श्याम, रामायण में राम, मेरे जीतू जी में चारों धाम. एक बॉटल दो ग्लास, एक बॉटल दो ग्लास, प्रतीक मालविया झकास.
कुदरत ने भी मेरे प्यार को क्या हसी वरदान दिया है, कुदरत ने भी मेरे प्यार को क्या हसी वरदान दिया है, जिसमें हंसती मेरी जान उसे धीरेन्द्र नाम दिया है. मेरे दिल का है वो महाराजा जिसने मुझे भी अपना
स्वीटी सेवाल, माननीय दिलीप चंद्र जी सेवाल की बहू, भवानीपुर हाउस है. हीरे में हीरा हो तो उसे कहते हैं कोहिनूर, हीरे में हीरा हो तो उसे कहते हैं कोहिनूर. धीरज जी का नाम सुनकर स्वीटी के चेहरे पर आता है.
मैदान में खेल रही थी गेम, Dharni के मैदान में खेल रही थी गेम, मुरारी ने पूछा what is your name?
क्या कहूँ, कैसे कहूँ, कहा नहीं जाता, शहर के बिना एक पल भी रहा नहीं जाता.
चंद्राला पाहून, चंद्राला पाहून सागराला येते भरती, राजेशरावांचं नाव घेते खास संक्रांतीच्या दिवशी.
चिचोली का अंगना, Dharni का गहना, मनीष जी का कहना, फैशन में रहना.
की रोटी सरसों का साग, मक्के की रोटी सरसों का साग, सोने की रोटी मिले धन्य मेरे भाग.
सोने की सायकल चांदी की सीट, सोने की सायकल चांदी की सीट, चलो मनीष जी चलते हैं डबल सीट.